सोडून दे पण फ्रेश बस. भगवंतानं काही कमी केलं नाही. पहिल्या काळापेक्षा आताचा काळ लय चांगला आहे. पहिल्या काळात लोकांना खायला नव्हतं म्हणून मेले का जास्त खाऊन मेले? तुमचं वय किती आहे बाबा आता? वय किती येते? 72 वय आहे. तुम्ही दुष्काळ पाहिला समजा, दुष्काळातला जन्म, दुष्काळात लोकाला खायला नव्हतं म्हणून मेले का जास्त खाऊन मेले? सकाळ मग खायला नव्हतं म्हणून त्या काळात मेले. आणि आता खाऊ खाऊ मारलेत लोक, खाऊ खाऊ काय खावं ते सुद्धा कळना लोकाला, किती खावं काय कळना लोकाला. काल एक जणांना 75 धपाटे खाल्ले, एक बिसलरीचं पाणी पिलं. मी म्हणलं मरशील ना, तेव्हा म्हणला हे फक्त पाण्याला आधार आहे, काय गाव खातो का आता सगळं तू? खायला भरपूर झाले लोकांना, प्यायला भरपूर झाले, फिरायला गाड्या झाल्या, राहायला बंगले झालेत, फक्त हरवले चेहऱ्यावरलं समाधान. आणि ते समाधान जर प्राप्त करायचं असेल संतांच्या सेवेशिवाय मार्ग नाही आपल्याला. संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. वेदाने सुद्धा सांगितलं संत महात्म्याची सेवा श्रेष्ठ आहे. संत महात्म्यानं सांगितलं संतांची सेवा श्रेष्ठ आहे. भगवंतानं सांगितलं संतांची सेवा श्रेष्ठ आहे. मग करता तुम्ही आम्ही नाही हा प्रश्न आहे. विठ्ठला, जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ सेवा सांगितली संत महात्म्याची. साधू थोर जाना, साधू थोर जाना. देवापेक्षा देवापेक्षा सुद्धा काकणभर श्रेष्ठ आहेत कोण? संत महात्मे. हे ब्रह्मांड ज्याच्या ताब्यात आहे त्याला म्हणायचं देव. हे ब्रह्मांड ज्याच्या ताब्यात आहे त्याला म्हणायचं देव. आणि देव ज्यांच्या ताब्यात आहे त्याला म्हणायचं संत. कुणाच्या ताब्यात आहे? तीन दृष्टांत देतो आणि शेवट येतो अभंग. नंबर 1, असं एक सुद्धा गाव नाही जिथं मंदिर नाही. तो महात्मा म्हणजे रामायणातला. रामायणातला जर त्या व्यक्तीला काढून टाकलं रामायण खाली शिल्लक राहत नाही. त्या महात्म्याचं नाव मारुतीराय. काय प्रसंग घडला? देवापेक्षा श्रेष्ठ मारुतीराय. किती श्रेष्ठ आहेत ऐका ना. ब्रह्मांड देवाच्या ताब्यात आहे पण देव संत महात्म्याच्या ताब्यात आहे. लंका जिंकून आले आणि लंका जिंकून आणल्याच्या नंतर सगळ्यांना माझे प्रभू रामचंद्र बक्षीस देत होते आणि सगळ्यांना बक्षीस वाटलं, पण मारुतीरायाच्या नशिबाला काहीच आलं नाही. आणि प्रभू रामचंद्राच्या डोळ्यात पाणी आलं. मी सीताई साहेबांना पाहिलं, मालक तुम्ही थोडी चूक केली. काय झालं सीते? अहो थोडी चूक केली. सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा असेल मला शोधण्यामध्ये, लंकेचा विजय करण्यामध्ये, तो माझ्या मारुतीचा आहे. आणि मारुतीरायाला तुम्ही काहीच बक्षीस दिलं नाही. प्रभू रामचंद्राच्या डोळ्यात पाणी आलं आणि सांगितलं, सीते त्या मारुतीचे माझ्यावर एवढे उपकार आहेत, मी काही माझा जीव बावळून जर त्याला टाकला ना तरी सुद्धा मारुतीरायाच्या उपकारातून उतराय होऊ शकत नाही. काय द्यावे त्याशी? अरे मारुतीला काय दिलं म्हणजे मी मारुतीच्या उपकारातून उतराय होईल? मालक बक्षीस द्या. नाही सीते, मी तर काही देऊ शकत नाही, लय मोठे उपकार आहेत मारुतीरायाचे माझ्यावर. सीताई साहेबाला दया आली आणि सीताई साहेबांना आपल्या गळ्यातला नवरत्नाचा हार काढून मारुतीरायाला दिला. आता ते मारुतीराय होते, संत होते.
मारुतरायाने एक एक मणी घेतला, दाताना चावू लागले, काहीतरी पाहू लागले, फेकून देऊ लागले. एक एक मणी घ्यायचा, दाताने चावायचा, बघायचा आणि फेकून द्यायचा. हे सीताई साहेबाला थोडी कळत. मारुतरायाला विचारलं, मारुती, माझ्या मालकानं तुला काही बक्षीस दिलं नाही, मला तुझी दया आली म्हणून माझ्या गळ्यातला नवरत्नाचा हार मी तुला दिला आणि तो हार दाताने चावून फेकून द्यायला लागला. काय बघतोस त्याच्यामध्ये? माय, मला हे सोनं म्हणजे माती समान आहे. सोने रुपये आम्हा मृत्यू के समान, माणिक पाषाण खडे जैसे. किती जरी सोनं दिलं संत महात्माला, हे माणिक मोती आम्हाला माती समान आहेत, गरज नाही आम्हाला याची. त्या मण्यात काय बघतो मारुती? या मण्यामध्ये माझ्या मी प्रभू रामचंद्राला पाहतो. माझे जर स्वामी दिसत नसतील ना, मला या मण्याची काही किंमत नाही. सीताई साहेबाला थोडा राग आला. मारुती, या मण्यामध्ये जर माझे मालक, तुझे मालक प्रभू रामचंद्र जर तुला दिसत नाहीत म्हणून जर तू ते फेकून देत असेल मणी, हा सुद्धा 3.5 हाताचा मणी आहे. या मण्यामध्ये जर माझे मालक राहत नसतील तर या मण्याला ठेवतो कशाला? प्रभू रामचंद्राने सांगितलं, आई साहेब, ज्याची खरी सेवा त्याच्या घरी काय. आतापर्यंत जंगलामध्ये पानं खाल्ले, फळ खाल्ले, पण माझ्या मालकाची सेवा केली. आणि मालकाची सेवा म्हणून जर माझ्या हृदयामध्ये जर प्रभू रामचंद्र जर वास्तव्य करत नसतील, हा मणी सुद्धा मी फोडून टाकायला तयार आहे. प्रभू रामचंद्राचं स्मरण केलं माझ्या मारुतीरायनं. प्रभू रामचंद्र भगवान दोन्ही हाताने आपली छाती फाडली आणि सीताई साहेबाला राम लक्ष्मण जानकीचे माझ्या मारुतीरायनं दर्शन दिलं. श्रीराम जानकी बैठे है मेरे सीने में. माझ्या मारुतीरायाची सेवा होती म्हणून माझ्या मारुतीरायनं आपल्या हृदयामध्ये प्रभू रामचंद्राला साठवलं होतं. जनाबाईची सेवा होती म्हणून जनाबाईनं माझ्या पंढरपूरच्या मालकाला हृदयामध्ये कोंडलं. संत श्रेष्ठ सावता महाराजाची सेवा होती, ब्रह्मांडाच्या मालकाला हृदयामध्ये कोंडलं. जर इथं कुणी म्हणत असल माझ्या सुद्धा हृदयामध्ये देव आहे, फाडायच्या नादी लागू नका. आपल्या छातीतून देव काय निघणार नाही, पण मरणाचं बिड्याचं धुकन निघल्याशिवाय राहणार नाही. आपली तेवढी भक्तीच कुठे? श्रेष्ठ सेवा सांगितली संत महात्मा. देव श्रेष्ठ आहे, पण देवापेक्षा सुद्धा काकणभर जर श्रेष्ठ जगात कोण असतील ते संत महात्मे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्या संत महात्म्याने आमच्या जीवावर खूप मोठे उपकार केले. आपल्यावर तीन जणांचे उपकार आहेत बघा. पहिले उपकार आहेत आपल्यावर मायबापाचे, दुसरे उपकार आहेत ब्रह्मांडाच्या मालकाचे, आणि तिसरे उपकार आहेत या संत महात्म्याचे. मायबापाचे उपकार काय आहेत? मायबापानं जन्म दिला, हे खूप मोठे मायबापाचे उपकार आहेत. चला पुढं, देवाचे उपकार काय आहेत? मायबापानं जन्म दिला तर देवाचं काय आलं महाराज? जन्म देणं मायबापाच्या हातात आहे, त्याला वाचवायचं का मारायचं हे ब्रह्मांडाच्या मालकाच्या हातात आहे. आणि त्याने आपल्याला जीवदान दिलं. जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जगत जीवन नारायण गाईन गुण तयाची. हे ब्रह्मांडाच्या मालकाचे उपकार आहेत. आणि तिसरे उपकार संत महात्म्याचे. काय संत महात्म्याचे उपकार आहे महाराज? आम्ही अज्ञानी जीव होतो, आम्हाला ब्रह्म कळत नव्हतं, पण हे ब्रह्म कशामध्ये, मनुष्य जन्माचं सफल होणं कशामध्ये, हे आम्हाला ब्रह्मांडाच्या मालकापर्यंत जर संत महात्मे जर पोहोचत असतील, याच्यापेक्षा श्रेष्ठ उपकारच काय आहेत माझ्या संत महात्म्याचे.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, काय सांगू किती उपकार आहेत, काय सांगू आता, काय सांगू आता, म्हणजे सांगताच येणार नाही इतके मोठे उपकार आहे संतांचे. काय केलं त्यांनी? मज निरंतर जागविती. किती उपकार आहेत? संतांनी जीवाला जाग केलं, संतांनी देवाला जाग केलं आणि संतांनी संतांना जाग केलं. संतांनी अगोदर जीवाला जाग केलं. जीवाला म्हणजे तुम्हा आम्हाला जाग केलं संतांनी. आता जागा रे भाई नो जागा, हे जाग केलं. उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा. हे तुम्हा आम्हाला सावध केलं साधू संतांना, जागविलं आम्हाला.
रात्रंदिवस भकित तुम्ही सावध असा, तुमच्या नगरीचा नाही भरवसा, उजेड पडताना गळा पडेल फासा. उठा की माय बाप कशी लागली झोप, उठा की माय बाप कशी लागली झोप.
जाग केलं साधू संतांना जाग. उठा की माय बाप कशी अज्ञानाची झोप लागली तुम्हा आम्हाला. साधू संतांना जाग केलं तुम्हा आम्हाला. रात्रंदिवस घोकितो तुम्ही सावध असा, तुमच्या नगरीचा आम्हा नाही भरवसा. उजेड पडताना गळा पडेल फासा, उठा की माय बाप कशी लागली झोप, हुजूर जागून या एवढी चुकवा की. तुम्हाला सावध केलं यात नवल नाही. संतांनी देवाला जाग केलं. उठा पांडुरंगा, प्रभात समयोपातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पारी. देवाला जाग केलं संतांना यात नवल नाही. संतांनी संतांना जाग केलं. उठा साधू संत, साधा आपुले हित. किती मोठा अधिकार आहे संत महात्म्याचा. उपकार आहे, सगळ्यांना जाग केलं. काय दिलं तरी त्यांच्या उपकारातून उतराई होऊ शकत नाही.
काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा.
संत महात्म्याची वाणी म्हणजे सहज बोलले तरी आपला उद्धार आहे. सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविती. शिकविती म्हणजे संत महात्म्याने शिकवलं. कसं शिकवलं? दृष्टांत दिला अभंगाच्या शेवटच्या चरणात. तुका म्हणे वस गाईचा आणि वासराचा दृष्टांत दिला जग. गाईचा आणि वासराचा म्हणजे जसं गाय निस्वार्थपणाने वासरावर प्रेम करते, वासराशिवाय राहू शकत नाही, तसं संत महात्म्या समाजाचा उद्धार केल्याशिवाय राहू शकत नाही.
विठोबा रखुमाई. भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठोबा रखुमाई. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता
उपकार मज निरंतर जागृती काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. साधू संतांच्या आशीर्वादाने ही जी पवित्र भूमी आहे, 32-36 वर्ष ज्यांच्या पदस्पर्शाने या ठिकाणी साधना झाली, मोठ्या महात्म्याच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, आणि या भूमीमध्ये सेवा करण्याचा योग मला प्राप्त झाला. संपूर्ण बारागाव भजनी मंडळ, बारागावचे मंडळी जे या कार्यक्रमाला सहकार्य करतात, त्यांच्या नियोजनातून विशेष करून मला ज्यांनी संपर्क केला, आमचे दत्ताभाऊ देगावकर यांनी संपर्क केल्याबरोबर या ठिकाणी सेवा करण्याचा योग प्राप्त झाला. परिसरातले माझे सगळे गाव झाले होते, पण या महात्म्याच्या सेवे मला आज योग मिळाला ना, हे माझ्या जीवनातलं खूप मोठं परम भाग्य आहे. परिसरामध्ये कावीला कीर्तन केलं, घागरीला कीर्तन केलं, देगावला कीर्तन केलं, या परिसरातली सेवा केली मी. सेवेचं फळ म्हणून मला या संत महात्म्याची सेवा करण्याकरता योग प्राप्त झाला. तसं पाहता समाज भरपूर येत असतो बघा, पण पावसामुळे थोडेसे लोक कमी आले. आता ते काय आपल्या हातात नाही. आले देवाजीच्या मना, ती सत्ता माणसाच्या हातातच नाही भाऊ. तीन सत्ता अजून माणसाच्या हातात नाही. आणि बरं झालं भगवंतानं तीन सत्ता माणसाच्या हातात दिल्या नाही अजून. कोणकोणत्या? जन्म माणसाच्या हातात नाही, बरं झालं नाही. मृत्यू माणसाच्या हातात नाही, बरं झालं नाही. आणि निसर्ग एक माणसाच्या हातात नाही, बरं झालं नाही. जन्म जर माणसाच्या हातात भगवंतानं दिला असता, लोक गरिबाच्या घरी जन्मलेच नसते, सगळे अंबानीच्याच घरात गेले असते जन्माला. उपकार आहेत भगवंताचे, भगवंतानं जन्म आपल्या हातात दिला नाही. मृत्यू, मृत्यू आपल्या हातामध्ये नाही. लांबवता येईल, पण मरण येणार म्हणजे येणार. मृत्यू आपल्या हातात नाही. मृत्यू हातात असता तर पैशावाल्या माणसानं वशिला लावला असता, मेले नसते माणसं. आणि निसर्ग, निसर्ग एक आपल्या हातामध्ये नाही. या तीन गोष्टी देवाच्या हातात आहेत. आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना. तरी सुद्धा पडत्या पावसामध्ये एवढं सुंदर वातावरण निर्माण जर होत असेल, ही संत महात्म्याच्या सेवेच्या पावती आहे सेवेची. आणि संपूर्ण मंडळी सेवेधारी मंडळी, परमार्थ करणाऱ्या माणसाला किती बी पाऊस असू द्या, किती बी वारा असू द्या, किती बी ऊन असू द्या, ज्याच्या रक्तात परमार्थ आहे का ते माणूस घरी थांबत नाही. इथं प्रत्येक व्यक्ती येऊ शकत नाही. सगळ्याच्या नशिबाला गुरुजीची सेवा घडत नाही. सपने तो हर कोई सजाते हैं, लेकिन कई सपने टूट जाते हैं. इस धर्म मंडप में वो आते हैं जिसे मेरे गुरुजी बुलाते हैं. अनंत जन्माचे सुकृत पदरी. काय माणसं येता येता वाटापर्यंत आले, पण पुन्हा वापस गेले. समजून चालायचं त्याचं दैव हिवराच्या झाडाखाली झोपले. जेवढे इथं आले समजायचं आपलं उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली का, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. या ठिकाणी शैल्या पुन्हा यायचंच का? तसं काय नाही, योग लागला. पहिल्यांदा देगावमध्ये आमच्या दत्ता भाऊन आणलं. इथं सुद्धा सगळ्याचा विचार करून मला या ठिकाणी सेवा करण्याकरता मिळाली. तर माझ्या जीवनातलं खूप मोठं परम भाग्य आहे. द्यावे तेवढे धन्यवाद. माझा आवाज तुमच्यापर्यंत ज्यांनी पोहोचवला, गोड साऊंड सिस्टीम एकदा जोरात. म्हणजे जे माणसं तनमन धनाने कार्य करतात, सेवा करतात, यांची सेवा वाया जात नाही. मग कोणती बी सेवा असू द्या बघा, तनमन धना. हे बघा, संसारातल्या लेकरा बाळाकरता किती बी कष्ट करा, म्हातारपणात ते तुमचं नाव घेतेनच.
सांगता येणार नाही. पण परवा जर केली ना, इतरी सेवा वाया. सेवेत तन मन धनाने संपूर्ण सहकार्य करणारी मंडळी, त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद. आता पुढचं निवेदन चाल होईल, चाल झाल्याच्यानंतर निवेदन करतील, त्याच्यानंतर कार्यक्रमाचा शेवट होईल.
लुगडे महाराज, सखाराम महाराज.
बरं महाराज, आता निवद.
तुका म्हणे वाच धेनु एक चित्ती, तुका म्हणे वाच धेनु एक चित्ती.
तुका म्हणे वाच धेनु एक चित्ती, तुका म्हणे वाच धेनु एक चित्ती.
तुका म्हणे वाच धेनु एक चित्ती, तुका म्हणे वाच धेनु एक चित्ती.
तैसे मज येती सांभाळीत, तैसे मज येती सांभाळीत, काय द्यावे त्यासी भावे उतराई, काय द्यावे त्यासी भावे उतराई.
तैसे मज येती सांभाळीत, तैसे मज येती सांभाळीत, काय द्यावे त्यासी भावे उतराई, काय द्यावे त्यासी भावे उतराई.
जीव करा
ठेवितो.
जीव थोडा.